नमस्कार, मी अक्षय सातार्डेकर. Sky News Today मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. टुडेज डॉक्टर हा कार्यक्रम आरोग्यविषयक विशेष कार्यक्रम आहे, ज्यामध्ये आरोग्यविषयक माहिती जाणून घेऊया. मंडळी, मला ना लहानपणी घरातली आजारी व्यक्ती ही फार ग्रेट वाटायची. अहो, काय लक्ष पुरवलं जायचं त्या व्यक्तीकडे. असं वाटायचं, पडू आजारी मौज ही वाटे वारी. पण कसं असतं, लहानपणाच्या कल्पना विलासात आणि प्रत्यक्ष जीवनामध्ये किती जमीन आसमानाचा फरक आहे ना. एक आजार त्या व्यक्तीलाच नाही तर संपूर्ण कुटुंबाला जखडून ठेवतो. आणि उपचार तर असे की हा रोग बरा पण उपचार आवरा. आजच्या टुडेज डॉक्टर या कार्यक्रमामध्ये हत्तीरोग याविषयी आपण जाणून घेऊया. याविषयी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत doctor Gargi Oroskar. Doctor Gargi Gaurav Oroskar, homeopathy consultant, आहारतज्ञ, मास्टर्स इन स्पोर्ट न्यूट्रिशन. त्या मालवणमध्ये गेली 14 वर्ष प्रॅक्टिस करत आहेत. आरोग्यविषयक जनजागृती यावर 100हून अधिक लेक्चर्स शाळा आणि महाविद्यालयामध्ये त्यांनी दिलेले आहेत. सामाजिक संस्थांमध्ये सुद्धा त्या कार्यरत आहेत. त्यामध्ये बॅरिस्टर नाथपै सेवांगण येथे कौटुंबिक सल्ला केंद्र, सखी सावित्री समिती सदस्य, सखा पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
आपलं Sky News Today च्या या विशेष कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
डॉक्टर, खरं तर पावसाळा आला की अनेक आजार येतात, डासांची उत्पत्ती वाढते आणि त्यातून अनेक आजार फैलावत असतात. आपल्याला माहिती आहे त्यापैकी एक आजार म्हणजे हत्तीरोग. हा आजार डास चावल्यामुळे होतो, पायाला सूज येते आणि पाय विद्रूप दिसू लागतो. एवढंच आम्हाला त्या आजाराविषयी माहिती आहे, पण त्या आजाराविषयी आम्हाला तुमच्याकडून आज अधिक जाणून घ्यायचं आहे. मला सांगा की हा आजार नेमका कसा पसरतो?
अतिशय महत्त्वाचा विषयावर आपण चर्चा करतो आहोत आणि सध्या मालवणमध्ये बरेच रुग्ण किंवा काही रुग्ण आढळले आहेत आणि त्यामुळे ह्या जनजागृतीचा विषय आपण घेतलाय, तर खरंच मी फार आभारी आहे Sky News Today ची. तर तुम्ही मगाशी म्हटलं, एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर डास चावल्यावर हा आजार होतो.
हो.
एकूण 400 प्रजातीचे डास आपल्याला सापडतात आणि डासांमुळे हत्तीरोगच नाही तर अनेक आजार आपल्याला माहिती आहेत, मलेरिया वगैरे, त्याविषयी आपण पुढे बोलूच. तर तुमचा महत्त्वाचा प्रश्न होता की हत्तीरोग कसा पसरतो, तर त्यातीलच क्युलेक्स नावाची एक प्रजात आहे डासांची. हे डास एक जंतू, परजीवी जंतू, त्याचं नाव आहे व्युचेरिया बँक्रॉफ्टिया. तर ह्या परजीवी जंतूचं संक्रमण ह्या डासांना होतं आणि हा संक्रमित डास जेव्हा आपल्याला चावतो तेव्हा त्वचेमार्फत जिथे तो चावतो तिथून किंवा अन्यथा त्वचेला कुठे कट वगैरे असतील तर तिथून हा शरीरामध्ये प्रवेश करतो. आपल्या शरीरामध्ये लसिका संस्था आहे, तर ती जी लसिका संस्था आपल्याला माहिती आहे की आपल्याला रोगप्रतिकारक क्षमतेसाठी ती अतिशय आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी ती अतिशय गरजेची आहे आणि तिथे सगळ्यात पहिल्यांदा हे परजीवी जंतू अटॅक करतात आणि त्याच्या थ्रू आपल्या हा शरीरामध्ये पसरतो. तर असा हत्तीरोग आपल्या शरीरामध्ये येतो, एक छोटासा डास चावल्यानंतर होणारा हे संक्रमण.
बरोबर आहे. मग आपण म्हणा की कुलेक्स नावाच्या डास चावल्यानंतर हा आजार संक्रमित होतो. मग त्या डासाची उत्पत्ती नेमकी कुठे होते?
उत्पत्ती स्थान शोधलं पाहिजे म्हणजे मग त्याचं प्रतिबंध करता येतो.
हा, मग पुढे आपल्याला प्रतिबंध करता येतील त्यावर.
तर ह्या प्रजातीचे डास वाढ होण्यासाठी 22 ते 27 डिग्री तापमान लागतं आणि 70% आर्द्रता लागते आणि हे तापमान आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बऱ्याचदा आढळतं. तर इथून अशा तापमानामध्ये हे डासांची उत्पत्ती होते. बऱ्याचदा दूषित पाणी म्हणा किंवा उघडी गटारं किंवा नदी नाले जिथे आपण कचरा टाकतो किंवा उघड्या कचरा कुंड्या तिथे साठणारं पाणी म्हणा किंवा बऱ्याचदा आपल्या बागेमध्ये असणाऱ्या झाडं आपण लावतो त्याच्यामध्ये जी कुंडी आहे तर त्याच्यात साचलेलं पाणी. आता आपण बघतो की किती दिवस भरपूर पाऊस पडतो आणि कुठे सूर्य दिसलाच नाहीये, तर पाणी त्यामुळे तसंच राहतं आणि तिथे ह्या डासांची उत्पत्ती किंवा अळी तयार होतात आणि मग तिथे उत्पत्ती सुरू होते.
नाही, हो.
आणि जसे की आता जिथे काम चालू आहे आणि बऱ्याच ठिकाणी पडक्या जमी हे आहेत, इमारती वगैरे आहेत, तर अशा ठिकाणी या डासांची जास्त उत्पत्ती होते,
बरोबर. म्हणजे ज्या ठिकाणी पाणी साचलं जातं त्या ठिकाणी डासांची उत्पत्ती होते.
साचलं जातं.
मग मला सांगा की या आजाराची नेमकी लक्षणं काय आहेत?
ह्या आजाराची लक्षणं म्हणजे पहिल्यांदा जेव्हा हा डास तुम्हाला चावतो तेव्हा ह्या डासाचं लक्षण येण्यासाठी 8 ते 16 महिन्याचा कालावधी जातो. म्हणजे तुम्हाला चावल्या चावल्या काही लक्षणं दिसतील असं नाही आहे, तर त्याच्यासाठी 8 ते 16 महिने हा कालावधी लागतो. फक्त जर तुम्ही त्या कालावधीमध्ये 8 ते 10, रात्री 8 ते 12 ह्या कालावधीमध्ये हे परजीवी आपल्या शरीरामध्ये ॲक्टिव्ह असतात, तर त्या वेळात जर तुमचा रक्त नमुना घेतला गेला तर तुम्हाला त्या रोगाची लागण झाली आहे हे समजतं. दुसरं म्हणजे जेव्हा त्याची लक्षणं वाढू लागतात, तीव्रता थोडीशी वाढायला लागते, त्याचं संक्रमण जास्त होतं जेव्हा परजीवींचं शरीरामध्ये, तेव्हा शरीराला सूज येणं, पुरुषांमध्ये अंडवृद्धी होणं किंवा हायड्रोसिल ज्याला म्हणतो आपण, तर ते थोडा ताप येणं, रात्री वारंवार खोकला येणं, सतत आजारी पडणं किंवा भूक न लागणं, वजन काही विनाकारण कमी होणं किंवा यकृताची वाढ होणं किंवा शरीराचा दाह, म्हणजे जिथे लसिका ग्रंथी आहेत किंवा लसिका संस्था आहे तिथे दाह निर्माण होणं ह्या आहेत.
हं.
तिसऱ्या स्टेजमध्ये ह्या सगळ्या कंडिशन्स थोडे जास्त ॲग्रिवेट होतात, म्हणजे दर 2 महिन्यांनी ताप येणं किंवा पायाचा आपण बघितलं असेल अकराळ विक्राळ पायाचं वाढणं, विद्रूप दिसतो पाय, तर ह्या गोष्टी होणं किंवा जर सपोज त्याच्यामध्ये तुम्हाला जर डायबिटीज किंवा इतर कुठले आजार असतील तर त्याची कॉम्प्लिकेशन्स वाढणं, तर हे साधारण 3 टप्प्यामध्ये ह्याची लक्षणं दिसतात.
हो. हो, मोठा पाय दिसतो. हं.
पण लक्षणं दिसायला खूप जास्त वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे.
मग मला विचारायचं की हत्तीरोग नेमका कोणाला होतो? म्हणजे त्याचा जास्त त्याचा प्रादुर्भाव कोणावर आढळतो म्हणजे?
हत्तीरोग साधारण सगळ्या वयोगटातल्या व्यक्तींना होऊ शकतो, स्त्री पुरुषांना जास्त होऊ शकतो, लहान मुलांना होऊ शकतो.
हं. हं.
असं काही नाही आहे टिपिकल की फक्त स्त्रियांनाच होईल किंवा पुरुषांना होईल, पण बऱ्याचदा पुरुषांमध्ये जास्त प्रमाण दिसतं, कारण पुरुष हे जास्त बाहेर असतात किंवा स्थलांतरित होतात.
बरोबर.
आता कोविड नंतर सुद्धा बरेच जण आपापल्या गावी जाऊन राहिले, मुंबईतून बरीचशी लोकं आपापल्या गावी जाऊन राहिली, तर तिथे पण प्रादुर्भाव त्याचा वाढला, कारण तिथे संक्रमित असणारी व्यक्तीला चावलेले डास इतर कोणाला चावले.
हं. बरोबर.
बऱ्याचदा पुरुषांमध्ये हे बाहेर फिरत असतात, त्यामुळे जास्त दिसतं.
प्रमाण, हां, त्यामुळे प्रमाण जास्त. मग त्यावर काही आपल्याला प्रतिबंधात्मक उपाययोजना करता येतील का?
हो,
याविषयी जरा आमच्या प्रेक्षकांना आपण सांगावं.
prevention is better than cure. तर प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणजे आधी आपण आपल्या आजूबाजूला स्वच्छता ठेवणं.
हं.
डास उत्पन्न, मगाशी मी जसं म्हटलं डासांची उत्पत्ती कुठल्या म्हणजे त्याच्यासाठी जे काही वातावरण निर्मिती आहे ती आपण टाळली पाहिजे. दूषित पाणी, सांडपाणी किंवा गटारे उघडी न ठेवणं, कचरा कुंड्या स्वच्छ ठेवणं, ह्या गोष्टी आहेत. किंवा आपल्या बागेतल्या कुंड्या आहेत त्यांचं पाणी टाकून देणं, काढून टाकणं किंवा त्या स्वच्छ ठेवणं, ह्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर वेळेत फवारणी करून घेणं, तर त्याच्यामुळे डासांच्या अळ्या नष्ट होतील, तर ते काम करणं. किंवा आपल्याकडे संध्याकाळची धुरी हा एक विषय होता आपल्याकडे, अजूनही तो आहे बऱ्याच ठिकाणी, तर ते करणं किंवा कापूर घालणं त्या धुरीमध्ये किंवा लिंबाच्या झाडाची पानं, कडुलिंबाच्या झाडाची पानं वगैरे घालणं, त्याच्या धुऱ्या करणं किंवा गुड नाईट किंवा गुड नाईटचं रोल ऑन असतं तर ते घालणं, मच्छरदानीचा वापर करणं.
हो. हो, हो, बरोबर. आहे, आहे. काही काही ठिकाणी आहे. हं.
मग फुलं म्हणतात जसं की व्हायरस तुमच्यापर्यंत यायची म्हणजे तुम्ही त्याच्यापर्यंत जायची गरज नाही, व्हायरस तुमच्यापर्यंत सहज येतो.
हं. तो स्वतःहून येतो.
तसंच डास तुम्ही त्याच्याकडे जायची गरज नाही, तो तुम्हाला कुठेही चावतो आणि तुम्हाला माहीत नाहीये की तो क्युलेक्सचाच डास आहे.
हां. हं. बरोबर.
तर त्यासाठी मच्छरदानी हा एक छान प्रतिबंधात्मक उपाय असू शकतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सपोज तुम्हाला कुठे लागण एका एरियामध्ये जर लागण झालेली असेल तर त्या एरियामध्ये आरोग्यसेवक जाऊन रक्ताचे नमुने तपासतात. तेव्हा लहानपणी आम्ही पण घाबरायचो त्या रक्त नमुन्याच्या, ते टोचायला येतात म्हटल्यावरच आम्ही मागच्या दाराने पळून जायचो.
तोच. हो, बरोबर.
पण शक्यतो आता आपण हे नाही केलं पाहिजे. हा खूप असा म्हणजे दुर्धर आजार आपण ज्याला म्हणतो तर तसा आहे, तर त्याची काळजी घ्यायला पाहिजे.
दुर्ग.
आणि जर तुम्ही कोणी चुकला असाल तो रक्त नमुना घेताना, तर तुमच्या आजूबाजूचे जे काही सरकारी हॉस्पिटल्स आहेत तर तिथे किंवा आरोग्यसेवक आहेत त्यांना तुम्ही सांगून रात्रीचे रक्त नमुने तपासायला द्यायला हवेत. सपोज तिथे कुठे एखादा रुग्ण सापडला तर त्याच्यासाठी काही मेडिसिन्स सरकार देतं आणि ती फ्री आहे ट्रीटमेंट. तर तुमच्या त्या कम्युनिटी हेल्थ ऑफिसर असतात तर ते प्रॉपर ट्रीटमेंट देतात, तर त्या गोळ्या घेणं अतिशय गरजेचं आहे. त्या गोळ्या तुमच्या आजाराच्या तीव्रतेवर किंवा सुरुवातीच्या काळात किंवा संक्रमित झालेल्या फॅमिलीला दिल्या जातात, तर त्यांच्या गोळ्या सेवन करणं अतिशय गरजेचे आहेत आणि त्या बऱ्याचदा समोरासमोर घ्यायला सांगतात, तर ते घेणं गरजेचं आहे.
त्यांच्या समोर, बरोबर. हां.
साधारण 2 वर्षापेक्षा जी खालची मुलं आहेत त्यांना ते डोस नाही दिले जात, किंवा प्रेग्नंट असतील किंवा इतर कुठले आजार जर तुम्हाला झालेले असतील तर तुमचे जे कोणी संबंधित फॅमिली डॉक्टर आहेत त्यांना सांगून आपण त्या गोळ्या घेऊ शकतो. तर ह्या थोड्याशा गोष्टी बघितल्या गेल्या पाहिजेत. आणि वेळच्या वेळी सपोज आता हे झालं असेल, म्हणजे आता आपण काही प्रतिबंधात्मक उपाय बघितले की होऊ नये म्हणून काय करायचंय, पण आता झालंच सपोज तुम्हाला, तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्या गोळ्या घेणं अतिशय गरजेचं आहे.
बरोबर. हो.
तुम्ही स्वतः मच्छरदाणीत झोपणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला चावलेला डास दुसऱ्यांना चावणार आहे, तर ते एक महत्त्वाचं आहे.
चावू शकतो.
त्याचबरोबर तुमच्या पायाची जर वाढ झाली असेल तर तो भाग स्वच्छ ठेवणं, पुसून कोरडा करणं, तिथे कुठे कट जाणार नाही, कारण ती जागा जी आहे, विशिष्ट जो वाढलेला भाग आहे पायाचा, तर त्या साईडची त्वचा ही फार कडक होते किंवा त्याच्यावर छोटे छोटे फोड येणं, तर ह्या गोष्टी होतात, तर त्याची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि वेळच्या वेळी तुमच्या डॉक्टरला दाखवणं किंवा कम्युनिटी हेल्थ ऑफिसर जे आहेत तर त्यांना ते दाखवणं हे अतिशय गरजेचं आहे. म्हणजे ह्याच्यामुळे प्रतिबंधात्मक म्हणजे त्याचं पुढे संक्रमण होणार नाही. आणि जसं आपण पोलिओ निर्मूलन केलं किंवा अजूनही पोलिओ निर्मूलनासाठी डोस दिले जातात, तर एक पाऊल आपण पुढे जाऊन ह्यासाठी देशाला मदत करणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं.
धन्यवाद. टुडेज डॉक्टरमध्ये या होत्या डॉक्टर गार्गी ओरोसकर, ज्यांनी डास आणि त्यामुळे पसरणारे आजार, विशेषतः हत्तीरोग याविषयी आपल्याला बहुमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. सध्या आपण बघितलं तर मालवणमध्ये आतापर्यंत रुग्ण आढळलेले आहेत. या पार्श्वभूमीवर आरोग्य यंत्रणा देखील सतर्क झाली आहे. प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू आहेत. आता आपणही सतर्क होऊया, काळजी घेऊया, हत्ती रोगमुक्त मालवण शहर करूया. तुम्ही पाहत राहा Sky News Today.